नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज अगदी हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये जशी आलू जिराची भाजी मिळते अगदी त्याच पद्धतीने अगदी मोकळी सुटसुटीत आलू जिऱ्याची भाजी कशी बनवायची आणि त्याच टेस्टची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अगदी झटपट होणारी ही आलू जिऱ्याची भाजी आपण बनवणार आहोत, म्हणजे बटाटा जिऱ्याची भाजी आपण बनवणार आहोत. अगदी झटपट टिफिनला किंवा एरवी देखील तुम्ही जेवणाला तोंडी लावायला अगदी झटपट बनवू शकता. आणि बटाटा पूर्ण असा चिकट होणार नाही, मोकळा मोकळा बटाट्याच्या फोडी कशा होतील हेही यामध्ये बघता येईल. तर सुरुवात करूया आपण अगदी छान अशी ही आलू जिऱ्याची भाजी बनवण्यासाठी. सुरुवातीला मी बटाटे जे घेतले आहे ते साधारणतः पाच ते सहा बटाटे मी सुरुवातीला घेणार आहे, वापरणार आहे. यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता ही सर्व इन्ग्रेडियंट लागणार आहे आपल्याला. आपण ह्या भाजीवरती वरतून कोथिंबीर घालून घेऊ शकतो या पद्धतीने. तर सुरुवातीला मी साधारणतः पाच बटाटे घेतलेले आहे. पाच बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून त्याचे साल मी काढून घेणार आहे. तर या पद्धतीने पाच बटाटे मीडियम साईजचे मी घेतलेले आहे. आता बटाटे फ्रेश पाहिजे किंवा नाही पाहिजे असं काही नाही, जी नॉर्मल आपण तुम्ही बाजारात जी अवेलेबल आहे ती तुम्ही बटाटे आणली तरी चालेल. आता त्या बटाट्यांची संपूर्ण मी साली काढून घेणार आहे. साली काढून झाल्यानंतर याचे कट करून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने आपल्याला भाजीचे काप पाहिजे आहे त्याच पद्धतीने तुम्ही ह्या भाजीचे कट करून घेणार आहोत. तर या पद्धतीने मी संपूर्ण बटाट्याच्या बटाट्याचे साल या पद्धतीने पिलरने काढून घेणार आहे. म्हणजे साल काढण्याच्या ह्याच्याने मी बटाट्याची साल संपूर्ण काढून घेतली आहे. साधारणतः पाच बटाटे मी घेतले आहे. पाच बटाट्यांमध्ये तीन ते चार माणसांना ही बटाट्याची भाजी तयार होते. तर या पद्धतीने पाच बटाटे घेऊन मी मधून या पद्धतीने कट करून या पद्धतीने त्याचे फोडी करून घेणार आहे. तुम्ही ला ज्या पद्धतीने आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही याचे कट मारून फोडी करून घेऊ शकता. तर मी या पद्धतीने कट मारून या पद्धतीने फोडी तयार करून घेतलेले आहे. तर पाच बटाटे साधारणतः मी घेतले होते आणि पाच बटाट्यांचे साल काढून मी स बटाट्याच्या फोडी करून घेणार आहे. बटाट्याच्या फोडी संपूर्ण या पद्धतीने मी थोड्याशा मीडियम साईजच्या करून घेतल्या आहे. जास्त छोट्या किंवा जास्त मोठ्या मी केलेल्या नाहीये. नंतर बटाट्याची फोडी न करता सुरुवातीलाच बटाट्याचे कट करून या पद्धतीने फोडी करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला बटाट्याची फोडीची भाजी बनवायची आहे, तुम्हाला जसं आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही फोडी करून घ्यायची आहे.
शिजवून झाल्यानंतर फोडी न करता या पद्धतीने आधीच फोडी करून घ्यायच्या, म्हणजे बटाटा शिजायला पटकन मदत होते आणि अगदी झटपट होते. आता ह्या संपूर्ण फोडी मी एका कढईमध्ये घालून घेणार आहे. पाणी घालणार आहे. एक पाण्याने आपल्याला हे बटाट्याच्या फोडी संपूर्ण धुवून घ्यायच्या आहेत. तर एक पाणी घालून ह्यामध्ये मी ह्या बटाट्याच्या फोडी धुवून घेणार आहे, जेणेकरून या बटाट्यामधला जो काही स्टार्च असेल तो निघून जाईल. तर हा स्टार्च काढण्यासाठी आपण व्यवस्थित असे हे बटाट्याच्या फोडी धुवून स्वच्छ ते पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. पुन्हा दुसरं पाणी घालून आता आपण हे बटाटे शिजवून घेणार आहे. साधारणतः दहा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, फार जास्त शिजवायचे नाही. शिजताना यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि आता हे मी शिजवून घेणार आहे. बटाटे शिजत असेपर्यंत आपण आता पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मी तीन ते चार मिरच्या घेतल्या आहे. आता ह्या मिरच्या मी उभ्या कट करून घेणार आहे. तुम्ही बारीक देखील कट करून घेऊ शकता, पण या पद्धतीने मी चार मिरच ते पाच मिरच्या घेतल्या आहे. त्यामध्ये मध्ये उभा कट करून घेतलेला आहे. तर चार मिरच्या या पद्धतीने मी उभ्या कट करून घेतलेल्या आहे. मिरच्या कट करून झाल्यानंतर आता यामध्ये लसूण आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर लसूणही भरपूर प्रमाणात घ्यायचं आहे. जितक्या प्रमाणात आपण मिरच्या घेतल्या आहेत तिखट आपण आवडीनुसार घेणार आहोत. चार ते पाच हिरव्या मिरच्या कट करून घेणार. लाल तिखट आपण वापरणार नाही आहे भाजीमध्ये, त्यासाठी हिरव्या मिरच्या आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायच्या आहे. तर हिरव्या मिरच्या माझ्या कट करून झाल्या आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं तुम्ही बघू शकता बटाटे व्यवस्थित असे शिजले गेले आहे. तर संपूर्ण पाणी आटून गेले पाहिजे, जास्त पाणी घालायचं नाही, सुरुवातीलाच थोडंसं पाणी घालायचं आहे. आता इथे कढईमध्ये तेल मी गरम करून घेत आहे. तेल छान गरम झालं की लगेचच यामध्ये आपण त्या हिरव्या मिरच्या छान फ्राय करून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या छान फ्राय करून घेतल्यानंतर यामध्येच आपण आता बाकीची इन्ग्रेडियंट घालणार आहोत. तर चार ते पाच हिरव्या मिरच्या आपण घालून घेतलेल्या आहे आणि दीड चमचा साधारणतः जिरे घालून घेतलेले आहे. दीड ते दोन चमचे जिरे घालून घ्यायचे आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहे आणि यानंतर यामध्येच आता मी हिंग पावडर थोडंसं घालून घेणार आहे. हिंग पावडर घातल्यानंतर लगेचच आपण हे व्यवस्थित मिक्सअप करून घेणार आहोत. हिंग पावडर घातल्यानंतर यामध्येच आता काळी मिरी पूड मी अर्धा चमचा घातली आहे.
आणि एक चमचा हळद घातलेली आहे. काळी मिरी पूड घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते, त्यामुळे काळी मिरी पूड अवश्य तुम्ही घाला, स्किप करू नका. आणि या पद्धतीने हिरव्या मिरच्या व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर शिजून घेतलेले जे काही बटाटे आहे ते व्यवस्थित आपण घालून घेणार आहोत. दहा मिनिटासाठी आपण हे बटाटे व्यवस्थित शिजून घेतले होते. फार जास्त शिजून घ्यायचे नाही, तर आपण ह्या तेलामध्ये परतून घेणार आहोत लगेचच, त्यामुळे बटाटे जास्त शिजवायची गरज पडत नाही. अर्धा ग्लास आपण पाणी घातलं होतं. आता मीठ थोडंसं बेताने घालायचं आहे, कारण सुरुवातीला बटाटे शिजताना आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मी अगदी अर्धा चमचा मीठ घालून घेतले. आणि संपूर्ण जी काही फोडणी मिरची, जिरे, कढीपत्ताची करून घेतलेली होती, हे संपूर्ण फोडणी यामध्ये व्यवस्थित अशी घालून घ्यायची आहे. आणि हे संपूर्ण बटाटे फोडणी व्यवस्थित बसेल या पद्धतीने बटाटे मिक्सअप करून घ्यायचे आहे. आता हे संपूर्ण मिक्सअप करून घेताना काळजी घ्यायची आहे, बटाटे शिजल्यानंतर ते चमच्याने मॅश न हो झाले नाही पाहिजे, या पद्धतीने असे व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचे आहे. आणि हे संपूर्ण यामध्ये वरतून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर थोडीशी घालून घ्यायची आहे. तर या पद्धतीने अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसे आलू जिरा ची भाजी आपली तयार झाली आहे. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. कशी वाटली ही रेसिपी याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ खा आणि मस्त राहा आणि अशा छान नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून मला कमेंट करा. धन्यवाद.